नमस्कार, Time Maharashtra मध्ये मी गायत्री घुगे तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सध्या मी आहे सेना भवन परिसरामध्ये आणि तुम्ही इथे माझ्या पाठी बघू शकता की सेना भवन परिसर आहे. आज सगळीकडे मतमोजणी ही होत आहे. दिनांक 20 नोव्हेंबर रोजी आपल्या महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणुकीच्या ज्या मतदान आहे ते पार पडलं आणि अखेर आज 3 दिवसानंतर 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होत आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं तुमच्या आमच्यासह सर्वांचंच लक्ष या मतमोजणीकडे लागलेलं आहे. परंतु नेमकं मुंबईत काय चित्र आहे याकडे देखील अनेकांचं लक्ष लागलं आहे. आपण जर का मुंबईचा विचार केला तर मुंबईमध्ये वरळी विधानसभा मतदारसंघ आहे. इथे आदित्य ठाकरे आणि त्याचबरोबर त्यांच्या विरुद्ध शिवसेना शिंदे गट आहे यांच्याकडून मिलिंद देवरा, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्याकडून संदीप देशपांडे अशी तिरंगी लढत वरळी विधानसभा मतदारसंघात आपल्याला दिसून येत आहे. परंतु आता सध्याच्या घडीला मतमोजणी ही सुरू झाली आहे. टपाली मतदान जे होतं ते पार पडलं आहे. 8 ते 8:30 असा त्या टपाली मतदानाचा वेळ होता आणि ते मतदान पार पडलंय. परंतु त्याच्यानंतर 8:30 नंतर EVMचं जे आहे ते संपूर्ण मतमोजणी ही सुरू झाली आहे आणि अखेर आत्ताच्या घडीला आदित्य ठाकरे हे सध्या आघाडीवर आहेत. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनेक नेते सध्या आघाडीवर आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता की शिवसेना भवन परिसरात मोठा असा बंदोबस्त करण्यात आला आहे. अनेक पोलीस तैनात आहेत. फक्त शिवसेना भवनच नाही, संपूर्ण दादर परिसरामध्ये मोठा बंदोबस्त हा सध्या तैनात करण्यात आला आहे. अनेक ठिकाणी रस्ते बंद करण्यात आले आहेत. त्याचबरोबर अनेक दादर रेल्वे स्टेशन म्हणा किंवा शिवसेना भवन परिसर, शिवाजी पार्क अशा प्रत्येक ठिकाणी सध्या कडेकोट बंदोबस्त पोलिसांचा करण्यात आला आहे. कारण इथे जवळ वरळी विधानसभा मतदारसंघ आहे, या साईडला माहीम विधानसभा मतदारसंघ आहे. त्यामुळे एक पोलिसांनी यासाठी मोठी खबरदारी या ठिकाणी घेतली आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे सध्या अनेक नेते हे आघाडीवर असल्याचे चित्र देखील समोर आलेलं आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे यांचं नेमकं काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. आणि सध्या शिवसेना भवन परिसरात शुकशुकाट असला तरी काही वेळातच इथे हळूहळू नागरिक जमा व्हायला सुरुवात झाली आहे. नागरिक जमा होत आहेत. त्याचबरोबर पोलिसांनी देखील इथे कडेकोट बंदोबस्त केला आहे. त्यामुळे शिवसेना भवन परिसरातलं जे चित्र आहे ते हळूहळू बदलताना देखील दिसेल. मोठ्या प्रमाणे नागरिक देखील इथे जमा होतीलच अवघ्या काही वेळातच. सध्याच्या घडीला आपण इतकंच म्हणू शकतो की आघाडी आणि पिछाडी सुरू झाली आहे. EVM ची जी मतमोजणी आहे ती सुरू झाली आहे. याबाबतचे सविस्तर अपडेट्स आम्ही तुम्हाला देतच राहू, त्यासाठी आम्हाला जोडून राहा. कॅमेरामॅन जिग्नेशसह मी गायत्री घुगे बोडके, दादर शिवाजी पार्क.